अचलपूर शहरामध्ये आणि परतवाडा शहरामध्ये माननीय आमदार श्री नितेश राणेजी यांची बाईक रॅली आणि सभा यांचं आयो आयोजन होणार आहे याच्यामध्ये आयोजकाने जे ओरिजिनल रूट दिला होता ते अत्यंत संवेदनशील होता त्याच्यामुळे पोलिसांनी याचं परमिशन नकार दिली होती याच्यानंतर आयोजकानं रूट बदलण्याची भूमिका दर्शवली होती त्याच्यामध्ये आम्ही अचलपूर शहरातील परतवाडा शहरातील विविध गटातील जे सर्व प्रतिष्ठित नागरिक आहे त्यांच्याशी संवाद साधला आणि त्याच्याशी संवाद साधून पोलिसांना एक रूट डिसाईड केलेला आहे तो रूटमध्ये आम्ही बाईकची परमिशन दिलेली आहे ते रूट आहे चांदूर बाजार नाका अचलपूर नाका मालवेश्वरपुरा गेट बियाबानी पोस्ट अचलपूर झेंडा चौक तहसील कार्यालय जयस्तन चौक सदर बाजार टी व्ही टावर चौक नरसिंग मंदिर ते कृषी उत्पन्न बाजार समिती अचलपूर पोलीस अत्यंत तयार आहे याच्यामध्ये पोलिसाने जवळजवळ से पोलीस ऑफिसर्स यांना तैनात केलेले आहे या बंदोबस्तामध्ये जवळजवळ बाराशे पोलीस समलदार ज्यामध्ये क्यू आर टी आर सी पी एस आर पी एफ असे विविध घटकातील समावेश आहे तरी या माध्यमातून माझी सर्व जे अचलपूरवासी आहे किंवा परतवाडावासी आहे सर्वांशी निवेदन आहे आणि सर्वांना आव्हान आहे की याच्यामध्ये आपण कोणताही अफवा आप किंवा र्युमर आहे त्यांच्यावर विश्वास ठेवू नये आणि सोशल मीडिया याच्यावर जे आहे कोणताही आक्षेपार्ह व्हिडिओ किंवा क्लिप जे आहे ते व्हायरल करू नये जरी आपल्या निर्देशनात असा कोणताही व्हिडिओ किंवा क्लिप आली असेल तर याच्याशी आपण नजदीकचं जे पोलीस स्टेशन आहे त्याच्यामध्ये आपण सूचित करावा आणि शहरामध्ये अचलपूर शहरामध्ये परतवाडा शहरामध्ये आणि आपल्या जिल्ह्यामध्ये शांताशूत ठेवण्यासाठी पोलिसांना सहयोग करा धन्यवाद अचलपूर शहरामध्ये आणि परतवाडा शहरामध्ये माननीय आमदार श्री नितेश राणेजी यांची बाईक रॅली आणि सभा याचं आयोजन होणार आहे याच्यामध्ये आयोजकाने जे ओरिजिनल रूट दिला होता ते अत्यंत संवेदनशील होता त्याच्यामुळे पोलिसांना याचा परमिशन नकार दिली होती याच्यानंतर आयोजकानं रूट बदलण्याची भूमिका दर्शवली होती त्याच्यामध्ये आम्ही अचलपूर शहरातील परतवाडा शहरातील विविध गटातील जे सर्व प्रतिष्ठित नागरिक आहेत त्यांच्याशी संवाद साधला आणि त्याच्याशी संवाद साधून पोलिसांना एक रूट डिसाईड केलेला आहे तो रूटमध्ये आम्ही बाईकची परमिशन दिलेली आहे ते रूट आहे चांदूर बाजार नाका अचलपूर नाका माळवेश्वरपुरा गेट बियाबानी पोस्ट अचलपूर झेंडा चौक तहसील कार्यालय जयस्तन चौक सदर बाजार टी व्ही टावर चौक